हाय, हॅलो, नमस्कार. मी श्वेता जोशी, shweta world या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ही व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की Tujhech Mi Geet Gaat Aahe ही Star Pravahवरची मालिका 2 वर्षात खूप लोकप्रिय झाली आणि सतत TRPच्या संख्येमध्ये असणारी, कधी 1 नंबरला कधी 2 नंबरला या कॉम्पिटिशनमध्ये असलेली ही सिरियल अखेरीस बंद होते. आणि 2 वर्ष सतत चाललेली ही मालिका, त्याच्यात साकारणारी पात्र, काम करणारी कलाकार मंडळी असतील, कास्ट अँड क्रू असेल या किंवा युनिट मेंबर्स असतील, सो या सगळ्यांनीच रात्रंदिवस ही खूप मेहनत घेतलेली आहे. आणि मी सुद्धा त्यात कलाकार म्हणून गेले 11 महिने माझा श्वेता मेड कॅरेक्टरचा प्रवास करत आहे. आणि अखेरीस आमचं 10 तारखेला 10 जूनला आमचं शूटिंग संपलं आणि 16 जूनला दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी 8 वाजता Tujhech Mi Geet Gaat Aaheचा महा एपिसोड तुम्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आणि त्यात अखेरीस स्वरा आणि मल्हारची भेट होते, म्हणजे बाप लेकींची भेट होते आणि स्वरा, मल्हार, वैदेही यांचं कुटुंब पूर्ण होतं आणि त्यांच्यातल्या फॅमिली मेंबर्सला म्हणजे कामत कुटुंबाला सुद्धा अतिशय आनंद होतो. आणि साधारणतः मला आठवतं आहे की ज्यावेळेस माझा हा प्रवास सुरू झाला त्याच वेळेस मी shweta world नावाचं youtube चॅनल काढलं होतं आणि सिरियलवरचे व्लॉग्स मी बनवू शकते का हे मी त्यावेळेला विचारलं होतं की त्याच निमित्ताने सगळ्या प्रेक्षक वर्गाला म्हणजे माझी श्रद्धानंद आर्ट्स नावाची स्टार्टअप फर्मसुद्धा आहे, ज्याच्या अंडर आम्ही advertising, marketing, events, web series यासारख्या बऱ्याच गोष्टी करत असतो. सोहम देवधरने माझी कास्टिंग केली होती, विचारणा केली होती की मी अशा अशा व्हिडिओज बनवू शकते का, की माझे देशविदेशातनं क्लायंट जोडले गेलेले आहेत, केव्हा कामं होतात केव्हा कामं होत नाहीत, पण ॲटलिस्ट ज्या वेळेला आपण कलाकार म्हणून काम करत असतो आणि ते काम जास्तीत जास्त लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे पोहोचावं यासाठी मी या व्हिडिओज बनवणार होते की सेटवर शूटिंग कसं चालतं किंवा सेटवरचं वातावरण कसं असतं किंवा एखादा मेजर सीन असतो त्यावेळेला त्यावर काम कसं केलं जातं किंवा फेस्टिवल्स असतील तर सेलिब्रेशनचे सीन कसे केले जातात. तुम्हाला दिसताना फक्त तो एक एपिसोड दिसत असतो, पण आम्ही त्याच्यामागे 4-4 8-8 दिवस सेम कॉस्ट्यूम, सेम गेटअप या सगळ्या गोष्टींवर आम्ही एक कलाकार म्हणून आणि पूर्ण युनिट मेंबर्स त्यावर सगळेजण काम करत असतात. आणि आम्ही कलाकार मंडळी पडद्यासमोर ज्यावेळेला तुम्हाला अतिशय छान प्रकारे दिसत असतो त्यावेळेला मागच्या युनिट मेंबर्सचं क्रेडिट हे कुठेतरी राहून जातात, पण त्याच्या मागे या सगळ्यांची मेहनत असते. त्याच्याशिवाय आम्ही चांगले तुम्हाला दिसूच शकत नाही, चांगलं आम्ही कामच करू शकत नाही. आणि आमच्या मेकअप रूम असतील किंवा आम्ही ज्या वेळेला प्रोडक्शनच्या रूममध्ये बसतो किंवा आम्ही ज्या वेळेला सेटवर असतो त्यावेळेला छोट्या छोट्या गमती जमती घडत असतात, कधी भांडणं होतात, कधी काही होतं, पण शेवटी हा प्रवास आहे आणि तो कुठेतरी चालू करायचा असतो, कुठेतरी जाऊन थांबणार असतो, पण सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करणं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रोडक्शन हाऊसचं नाव आहे trump card studio, ज्याचं शूट हे ठाण्यामध्ये चालतं. आणि साधारणतः आयुष्यात पहिल्यांदाच मी कलाकार म्हणून काम करत असताना मला डोंबिवली ते ठाणे इतकाच खरं तर प्रवास करावा लागला, नाहीतर मी अनेक वर्ष बदलापूरवरनं ट्रॅव्हल करत होते सातत्याने गेली 6 वर्ष. आणि याच वर्षी मला पहिल्यांदा पॅन्डेमिक सिच्युएशननंतर पहिली सिरियल माझी Tujhech Mi Geet Gaat Aahe होती आणि अतिशय छान वातावरण, त्याच्यानंतर कलाकार मंडळी असतील किंवा जे युनिट मेंबर्स होते प्रोडक्शन वाईज ते सुद्धा काही ओळखीचे असल्यामुळे किंवा त्यांच्यासोबत मी काम करत असल्यामुळे किंवा आधी कामं केलेली असल्यामुळे ते सुद्धा ओळखीचे होते. क्रिएटिव्ह हेड आमच्या उत्तरा, त्याच्यानंतर शेड्युलर आमची वर्षा, ओमकार, तुषार दादा इपी, त्याच्यानंतर प्रशांत, चैतन्य, हे सगळे प्रोडक्शन मेंबर्स आहेत. त्याच्यानंतर सुवर्णाताई आमची लेडी बॉस, त्याच्यानंतर तेजा सर असतील आमचे producer. सो अशा सगळ्या मंडळींनी वेळोवेळी आम्हाला साथ दिली, आमच्यासोबत उभे राहिले. कुठलेही प्रॉब्लेम्स असतील तर त्यावर त्यांच्याकडे सोल्युशन्स काढले जायचे. आणि माझीही म्हणजे माझं एक प्रामाणिक मत असतं, ज्यावेळेला आपण एक कलाकार म्हणून काम करत असतो त्यावेळेला आपण कुठलीही गडबड न करता आपल्याला जे काम दिलेलं आहे ते आपण सातत्याने करत राहावं. बाकी सगळं बघून घेणार हे प्रोडक्शन असतं. तुम्हाला काय हवं आहे, नको आहे, तुम्हाला काय दुखलं खुपलं, तुम्हाला काही पाहिजे असेल तर त्यासाठी फुलफिलमेंट करायला प्रोडक्शन हाऊस बसलेलं आहे. तुम्ही फक्त तुम्हाला दिलेलं कॅरेक्टर, तुम्हाला दिलेलं काम, तुमचा वावर, तुमचं जे काही आर्टिस्ट म्हणून मेंटेन करणं असेल ते तुम्ही सातत्याने करा, त्याच्यावर भर द्या. तुमचे प्रोनाऊन्सेशन, तुमचं दिसणं, तुमचं असणं हे सगळं त्या ठिकाणी मॅटर करतं. तर कुठल्याही गोष्टींना कन्सिस्टन्सी ही खूप इम्पॉर्टंट असते. सो आपलं काम हे आपण व्यवस्थित करावं, छान करावं. प्रेक्षक वर्ग आपलं ज्या वेळेला काम बघतं त्यावेळेला त्यांनी त्याच्यावर भरभरून प्रेम करायला पाहिजे. यासाठी आपण रात्रंदिवस मेहनत घेतलीच पाहिजे. आणि बट ऑब्वियसली Tujhech Mi Geet Gaat Aahe ही मालिका स्वरा, पिहू, मल्हार, मोनिका, वैदेही किंवा त्याच्यातल्या अनेक जी कलाकार मंडळी आहेत ती सातत्याने काम करत असल्यामुळे, 2 वर्ष सातत्याने काम करत असल्यामुळे त्यांना त्यांची लोकप्रियताही खूप होती. आणि काही जणांसोबत मी आधीपासून काम केलेलं होतं. म्हणजे पल्लवीताई असेल किंवा trump card स्टुडिओसोबत मी आधी काम केलेलं होतं. सो काही जणांसोबत मी आधी काम करत असल्यामुळे मला ती मंडळी परिचयाची होती किंवा आमचं जे बॉन्डिंग होतं ते खूप छान होतं. कामत कुटुंबामध्ये मेड हे पात्र मी साकारत होते, मला तर खूप छान वाटलं, कारण आतापर्यंत मी मेडची भूमिका ही कधीच केली नव्हती आणि त्याचा अनुभव मला खूप छान होता. कारण माझा जो कॉस्ट्यूम होता तो व्हाईट फुल शर्ट आणि शॉर्ट स्कर्ट असा तो माझा कॉस्ट्यूम होता. खाली सॉक्स होते, हाफ सॉक्स आणि त्याच्या खाली ब्लॅक शूज असा आणि व्हाईट टॉप्स. सो असा फुल कॉस्ट्यूम होता आणि तो कॉस्ट्यूम वापरताना मला बऱ्याचदा अशी पण विचारणा केली जायची की तू एअर हॉस्टेस आहे का आणि मग तुझा असा कॉस्ट्यूम का आहे. तर त्यावेळेला कुटुंबामध्ये, कारण कुटुंब हे खूप श्रीमंत त्यांनी दाखवलेलं होतं आणि त्याच्यानंतर मल्हार कामत, the great Malhar Kamat हा खूप मोठा संगीतकार, हे खूप मोठे संगीतकार त्यांनी दाखवलेले होते. सो त्यांचं हे कुटुंब होतं आणि त्यांच्या कुटुंबात काम करणारी ही जी नोकर मंडळी होती ती अतिशय वेल मेंटेन त्यांनी दाखवली होती. त्यांनी तसंच पात्र प्रत्येकांना त्या त्या छटांप्रमाणे सगळं दिलेलं होतं आणि ती ती पात्र त्यांना साकारायची होती. सो माझंही त्याच प्रकारे मेडचं कॅरेक्टर होतं आणि ते साकारताना मला खूप मज्जा आली, खूप छान छान अनुभव आले. त्याच्यानंतर director असतील, director sir Kedar Vaidya sir, Vighnesh Kamble sir, Prathamesh दादा, या सगळ्यांनी खूप खूप एक्सलंट सीन सगळ्यांकडनं करवून घेतले. आणि director चं मेन कामच हे असतं की कलाकार मंडळीकडनं चांगला सीन काढून घेणं. सो प्रथमेश दादाने सुद्धा आत्ताच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये खूप छान सीन कव्हरअप केले, खूप छान सीन डेव्हलप केले. आणि विघ्नेश सरांचा तर प्रश्नच नाही की मास्टर ऑफ माइंड, की त्यांना जसं हवं आहे तसं ते सगळं व्यवस्थित करून घेत होते. आणि director ची जी धुरा असते ती तीच असते की सगळ्यांना त्यांना सांभाळायचं असतं. तर त्यांनी खूप छान प्रकारे या सगळ्यांनी आमच्यासारख्या सगळ्या कलाकार मंडळींकडनं खूप छान छान सीन काढून घेतले, खूप छान काम केलं आम्ही. आणि माझं असं काही नसतं की याच्यासोबतच बोलावं किंवा त्याच्यासोबतच बोलावं, असं काही नसतं. तर मी सगळ्यांसोबत बोलते. अगदी सिक्युरिटी गार्ड असतील, साफसफाई कामगार असतील किंवा सेटवरची जी काही आपली स्पॉट मंडळी असतात किंवा मेकअप दादा असेल, हेअर ताई असेल, या सगळ्यांसोबतचा माझा जो वावर होता तो चांगला होता.
त्यांना मी जेवलात का, तुम्ही कसे आहात हे जरी तुम्ही त्यांना प्रेमाने विचारलं तरीसुद्धा त्यांना आपलंसं माणूस कोणतरी सेटवर आलं आहे असं सतत त्यांना तो फील असतो. आणि मला आठवतंय अजूनही की शूटिंगच्या शेवटच्या दिवशी ज्या वेळेला आमचं सगळं सेलिब्रेशन आणि या ज्या सगळ्या गोष्टी सेटवर होत्या, तर त्यावेळेला त्यांनी मला तीच विचारणा केली की मॅडम तुमच्यासारखी सोन्यासारखी चांगली माणसं आता सेटवरनं जातात तर आम्हाला थोडंसं पोरकं पोरकं वाटेल वगैरे. तर म्हटलं काही नाही दादा, म्हटलं काही फरक नाही वाटणार तुम्हाला, आम्ही गेलो तर 10 जण अजून आमच्यासारखी कदाचित येतील, तुमची काळजी घेणारे, तुम्हाला बोलणारे, तुम्हाला भेटणारे. तर म्हटलं त्याची काही काळजी करू नका. आणि म्हटलं आपण इथेच आहोत, जर म्हटलं उद्या परत इथेच काम करायची संधी आली तर आपण नक्की भेटू. सो कलाकार म्हणून हा प्रवास कधीच थांबत नसतो, त्याला कुठलाही पूर्णविराम नसतो, स्वल्पविराम असतो. कारण पुढच्या वाटेवर एखादं चांगलं काम करताना मागची शिदोरी घेऊन चालणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण आपला तो एक्सपिरियन्स काउंट होत असतो. आणि त्याचप्रकारे ज्या वेळेला ही सिरियल संपली त्यावेळेला खूप वाईटही वाटलं की आता प्रवास संपतोय, आता पुढे काय, आता पुढे कुठलं काम असणार, ही उत्सुकता आपल्याला असते, त्याच्यासाठी आपण मेहनतही घेत असतो. सो ही व्हिडिओ बनवण्यामागचं हेच कारण होतं की कलाकार मंडळी म्हणून तुम्ही आमच्यावर भरभरून प्रेम करत असता, पण मागे जे युनिट काम करत असतं त्यांना क्रेडिट कुठेतरी देणं राहून जातं. सो हे त्याच मागचं कारण होतं की सगळ्यांना ॲप्रिशिएट करणं, सगळ्यांना आपलंसं करणं हे आपल्याला खरं तर जमलं पाहिजे. प्रत्येकांना जमलं पाहिजे असं मी नाही म्हणणार, पण ते त्या ठिकाणी झालं पाहिजे. सो Tujhech Mi Geet Gaat Aahe तुम्हा प्रेक्षकांनी खूप भरभरून प्रेम दिलं आणि माझ्या shweta world या youtube चॅनललासुद्धा तुम्ही खूप भरभरून प्रेम देत आहात. अशाच माझ्या चांगल्या चांगल्या व्हिडिओ मला त्या बनवण्यासाठी आणि तुम्ही त्या बघण्यासाठी तुम्ही त्यावर भरभरून प्रेम करा. फार काही तुम्हाला करायचं नाही आहे. व्हिडिओ आवडली तर त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि shweta world या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला पुढची व्हिडिओ आली की तुम्हाला नोटिफिकेशन ॲटोमॅटिकली येईल. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.